आता बातम्या पाहूया विस्ताराने. गद्दारांची अवस्था बिकटच होणार. मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर हल्लाबोल केलाय. गद्दारांची अवस्था बिकट होईल असं मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी म्हटलंय. बाळासाहेबांशी गद्दारी करणारे मविआतही गद्दारी करतील असं सुद्धा मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी उद्धव ठाकरे यांना टोला हाणलाय.
सोहळा सुरू आहे. आपल्यासोबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत. सर, अ, दिघे साहेबांच्या देवीचं आगमन या ठिकाणी सुरू आहे. कशा प्रकारचा उत्साह जो आहे तो नागरिकांमध्ये पाहायला मिळतोय?
अरे उत्साह तुम्ही दाखवा ना मीडियानी, हा उत्साह दाखवा. हा टेंभीनाक्याचा उत्सव, आनंद दिघे साहेबांचा उत्सव, हा उत्सव साता समुद्रापलीकडे गेला. आज पाहतोय आपण हजारो लाखो लोक याच्यात सामील आहेत, कारण या उत्सवाची जी काही शोभा आहे वर्षागणिक वाढते. आज नऊ दिवसामध्ये लाखो लोक येतात, दर्शन घेतात. ही परंपरा पुढे नेण्याचं काम होतं, याचा आनंद आहे समाजाला.
सर, आनंद दिघेंची कशा प्रकारे आठवण येते, कारण त्यांनी सुरू केलेला उत्सव आहे.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांची आठवण एक दिवस एक क्षण असा जात नाही दिघे साहेबांची आठवण येत, कारण दिघे साहेब आमच्या नसानसात आहेत आणि त्यामुळे दिघे साहेबांनी सुरू केलेला उत्सव पुढे नेणं हे आमचं काम आहे, कर्तव्य आहे. ही परंपरा आम्ही पुढे नेऊ.
उद्धव ठाकरेंनी पुन्हा तुमच्यावरती टीका केलेली आहे.
अरे त्यांचं उद्धव ठाकरे आणि उबाठा यांना Eknath Shinde वर टीका केल्याशिवाय त्यांना झोपही येत नाही. सकाळ उठता बसता रात्री माझ्या नावाशिवाय त्यांना चैन पडत नाही. सरकार स्थापन झाल्यापासून सरकार पडणार, मुख्यमंत्री जाणार, हे सगळं त्यांनी केलं आणि सरकार काय पडलं नाही, सरकार काय बदललं नाही, Eknath Shinde काय बदलला नाही, परंतु या महाराष्ट्राला बदलण्याचं काम आम्ही केलं. विकासाच्या माध्यमातून, कल्याणकारी योजनेच्या माध्यमातून, उद्योगांच्या माध्यमातून. कामाचा लेखाजोखा घ्या. घरी बसून त्यांनी अडीच वर्ष काढले, अडीच वर्षामध्ये किती काम केलं आणि दोन वर्षात आम्ही महायुतीने केलेलं काम त्याचा लेखाजोखा घ्या आणि जनतेसमोर मांडा. हिंमत असेल तर.
शरद
तुम्ही सांगा किती कामं तुम्ही केली, आम्ही सांगतो किती कामं केली, किती निर्णय आम्ही घेतले. जनता त्याचा हिशोब मांडेल.
शरद पवार वगैरे फोन उचलत नाही अशी खंत देखील आहे.
ज्यांनी विचार सोडले, जे बाळासाहेबांची गद्दारी करू शकतात, जे बाळासाहेबांच्या विचारांची गद्दारी करू शकतात, ते महाविकास आघाडीशी कधीच करू, कधी पण करू शकतात. त्यामुळे त्यांची गत जी आहे अशीच होणार आहे.
सर, अ, मोदी येत आहेत ठाण्यामध्ये, मुख्यमंत्र्यांच्या ठाण्यात महिला सशक्तीकरण असणार आहे.
ठाणं हे बदलतं ठाणं, आणि बाळासाहेबांचं प्रेमाचं ठाणं, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं प्रेमाचं ठाणं आणि या ठाण्यात मोदी साहेब येत आहेत, याचा आनंद आहे, अभिमान आहे. जगामध्ये सगळ्यात लोकप्रिय असलेला नेता ठाण्यात येतोय, त्यांचं मी स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने ठाणं आता देशाच्याच नाही जगाच्या नकाशावर चमकेल, ठाण्याचा विकास होईल, ठाणेकरांना त्याचा फायदा होईल.
नक्कीच ठाणे फक्त देशात नाही तर जगात चमकेल असा विश्वास जो आहे तो मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी व्यक्त केलेला आहे. कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज.